आज आपण खास पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत.
पण पौष्टिक म्हणजे चव नसणार का?
अरे नाही, बघ, सफरचंद, केळी, गाजर, काकडी, दही आणि रंगीत सॉस.
वा! मी केळी सोलतो, पण कापायला चाकू तूच वापर.
बरोबर. तू फळ आणि भाज्यांचे तुकडे बशीवर ठेव.
झाले. आता पुढे काय?
मोठ्या गाजराच्या कापावर फळं ठेव. गाजरांच्या नाश्त्याचा थर बनव.
मग चेहरा बनवू का?
हो, टोमॅटोचे डोळे, काकडीचं नाक आणि सॉसची हसरी रेषा.
बघ, माझ्या चेहऱ्याला मिशा आहेत.
छान! आणि लक्षात ठेव, फळं जीवनसत्त्वं देतात, भाज्या ताकद देतात आणि दही पोटासाठी चांगलं असतं.
म्हणजे हा चेहरा चवदार आणि ताकददार दोन्ही.
अगदी. आता खाताना तू याच्यावर गोष्ट सांग.
हो. हसऱ्या प्लेटची साहसी सफर आताच सुरू होते.